Bus, bus, ball, ball, pencil, pencil, out, out, doctor. पाच गुणाकारचं गणित आहे. आपल्याला या पाच ना यांना गुणायचंय. पाच आठ आहे 40. पाच पाच चौक 20 आणि हे चार 24. पाच त्रिक 15 आणि हे दोन 17. याचं गुणाकारचं उत्तर हे 1740.
यांच्याबद्दल मला खूप अत्यंत आदर आहे. त्या जे
Stand up. Good morning teacher. Namaste. Morning, sit down. Thank you teacher. त्या तुमचा टीचर आहे. या टीचरचं सगळ्यांनी ऐकायचंय, कोणीही त्यांना उलटून बोलायचं नाही.
आई आई कर ना ग भेळ.
आई आई कर ना ग भेळ.
छे रे बाबा मन नाही वेळ.
छे रे बाबा मन नाही वेळ.
एवढे कसले नाराज होता?
एवढे कसले नाराज होता?
भेळ करू बघता बघता.
भेळ करू बघता. दोन, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच, पाच.
Student one.
Student one.
Hello, I am.
Hello, I am.
A fresh green.
A fresh green.
Cabbage.
Cabbage.
Who are you?
Who are you?
Student two.
Student two.
I am a smart.
I am a smart.
White.
White.
Rabbit.
Rabbit.
And I.
And I.
Eat.
Eat.
Cabbages.
Cabbages.
शिक्षिका बनायची संधी दिली. पहिले मला मुख्याध्यापकांनी मला चौथीचा वर्ग दिला. त्यांना मी गणित शिकवले, परत इंग्लिशचे वाचन घेतले त्यांचे. त्यांचा आज पेपर होता, मग माझा तास संपला. मग मला मुख्याध्यापकांनी तिसरीचा वर्ग दिला. मग मी तिसरीच्या वर्गात आले. मी त्यांना गणित शिकवले, त्यांना ग्रीटिंग कार्ड बनवायचे कसे ते पण शिकवले.
मला सरांनी, माझे वर्ग शिक्षक धुमने सर, त्यांनी मला शिक्षक बनायची संधी दिली. त्याच्याबद्दल त्यांना
धन्यवाद.
मी पहिल्यांदा, सगळ्यात पहिल्यांदा मी गेले चौथीच्या वर्गात, कारण की मला मुख्याध्यापकांनी चौथीचा वर्ग दिला. चौथीच्या वर्गात गेले आणि तिथं मला तिथं त्यांचा परिसर अभ्यासचा, परिसर या विषयाचा पेपर चालू होता. पेपरमध्ये त्यांच्या ज्या अडचणी होत्या त्या दूर केल्या आणि त्यांचा पेपर पूर्ण.
आज 5 सप्टेंबर मला सरांनी शिक्षक बनायची संधी दिली. माझा जोडीदार आहे ना धनंजय होता. प्रिन्सिपलने मला ते पहिले आहे ना दुसरीच्या वर्गात पाठवलं. दुसरीच्या वर्गात गेलो तर पोरं आरडाओरडा केला आणि तो यो प्रज्वल आहे ना पुढे म्हणायचं, मी हे वाचू, मी ते वाचू, मी ते वाचू, मी हे वाचू. आणि त्यांना मी गणितं दिली. नंतर धनंजय आला पुढं, त्याने सगळे गणितं खुडले आणि मग डबल ते वर्ग बदलला आमचा, मला तिसरीच्या वर्गात. आणि मग ह्यो निहार मध्येच बाबडा आवाज काढायचा.
मला सरांनी शिक्षक बनायची संधी दिली आणि तो मला पहिले दुसरीचा वर्ग भेटला. तो प्रज्वल आला, पुढं आला आणि धिंगाणा घालायचा आणि खाली लोळायचा. आणि मी म्हणलो की त्याला, "अरे नीट बस, नीट बस." आणि तो म्हणायचा, मला पुढे पुढे यायचं. तो म्हणला, मी म्हणलो की ना तू खाली बसतोय का, सरांना बोलू.
एक नंबर आहे ना, शाळेत आल्यावर आहे ना, श्रावणी मॅडमने आम्हाला, मला आणि आराध्याला आहे ना तिसरीचा वर्ग दिला. तिसरीच्या वर्गात गेल्यानंतर आहे ना, यांनी अर्ध इतका येड्यावानी करायचा, आता त्यांनी डायरेक्ट डोकंच दुखायला लावलं. मग एकदा त्यांना अभ्यास दिला, त्यांनी तेवढा अभ्यास केला. डबल मग निहारला तिथून उठवलं, तिथं जाऊन बसवलं त्या बेंचवर. तिथून वळवळ करायला लागला, तिथून उठवलं, खाली आणून बसवलं. डबल सर आले म्हणून त्यांना लगेच वरती बसवलं. मग लगेच श्रावणी मॅडम आल्या, त्यांनी लगेच आमचे वर्ग बदलले. आणि मग चौथीला गेलो. चौथीचा आहे ना अर्धा पेपर राहिला होता. मग तेवढा आहे ना त्यांना तेवढा पेपर समजून सांगितला आणि दुसरीच्या वर्गात गेलो. दुसरीच्या वर्गात आहे ना तो ह्यो नाही का ओम आणि तो पूरब, त्यांनी डायरेक्ट पुढे येऊन धिंगाणा घातलं. त्यांना गणित दिले, सगळे गणित चुकीचे सोडून टाकले, फक्त एक गणित बरोबर सोडवलं. आणि मला आज मला इतका आनंद झाला की आज मी मुख्याध्यापक बनले. त्यामुळं मी स्टाफरूममध्येच होते. मग जर काही कोणाला अडचण आली तर सर मला म्हटलं होते, कोणाला अडचण आली तर तू सॉल्व करायची. मग मी एका एका वर्गाने मला बोलून घेतलं. मग आहे ना, ते सगळे मुलं मी वर्गामध्ये आले, सगळे मुलं म्हणजे गुड मॉर्निंग.